नमस्कार आणि रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण गावाकडच्या पद्धतीने गवारीच्या शेंगाचं कालवण बनवूया. तर आजचा व्हिडिओ जरा स्किप न करता बघा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा आपण वाटण तयार करूया. इथे मी मिक्सर जार घेतलाय, त्यामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे टाकूया. इथे मी पाच ते सहा पाकळ्या लसणाच्या, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. चवीपुरतं मीठ, पाव चमच हळद, अर्धा चमच लाल तिखट. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता आपण हे मिक्सरला फिरवूया. इथे मी वाटण जाडसर असं मिक्सरला फिरवून घेतलंय. कढई गरम झालेली आहे, दोन चमच तेल टाकूया. इथे मी गॅस फुल ठेवलेला आहे. आता आपण गवारी धुवून घेतलेली ती टाकूया आणि ठिपकं पडेपर्यंत परतूया. इथे मी दोनशे ग्राम गवारीची शेंग घेतलेली आहे. जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये पाहता त्याच पद्धतीने गवारी शेंग परतून घ्यायची आहे. इथे आपली गवारी शेंग परतून झालेली आहे, एका प्लेटमध्ये काढूया. आता आपण दोन चमच तेल टाकूया. तेल गरम झाले की अर्धा चमच जिरा टाकूया. जिरा छान असं फुललं की त्यामध्ये थोडासा कढीपत्ता, आपण जे मिक्सरला वाटण तयार केले ते टाकूया आणि गॅस कमी ठेवून हे वाटण परतूया. या वाटणामध्ये तुम्ही खोबरं पण मिक्सरला फिरवून घेऊ शकता. आता आपण परतून घेतलेली गवारी टाकूया आणि मिक्स करूया. तुम्ही एकदा जर अशी गवारी शेंग बनवून खाल्ली तर ह्याची चव कधीच विसरणार नाही, एवढी भन्नाट गवारीची शेंग लागते. आता आपण यामध्ये एक ग्लास पाणी टाकूया आणि गॅस फुल ठेवूया आणि मिक्स करूया. उकळी आल्यावरती गॅस कमी ठेवूया आणि प्लेट झाकूया सहा ते सात मिनिटासाठी. सात मिनिटं झाल्यावरती प्लेट उघडूया आणि मिक्स करूया. इथे आपली मस्त अशी गवारीची शेंग बनवून तयार झाली आहे. आता आपण गॅस बंद करूया. ही गवारीची शेंग चपातीपेक्षा भाकरीसोबत खायला मस्त लागते, तर तुम्ही देखील नक्की बनवा. तर मग तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.